इथे मी Gujiya बनवण्याकरता या डब्याने मैदा घेतलाय. Gujiya बी बोलतात, करंजा पण बोलतात. आता इथं मी याच्यात चिमूटभर मीठ टाकते, ताकी गोडमध्ये थोडंसं मीठ चांगलं वाटतं. आणि इथे तूप घेतलंय, तूप पण टाकू याच्यात आणि पीठ असं मिक्स करून घेऊ चांगलं. तूप सगळीकडे लावून घेऊया. हे बघा, सगळं मिक्स करून घेतलं आता तुपामध्ये आपला मैदा. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. पीठ पातळ नाही मळायचं, असं थोडं जाडसरच ठेवायचं. आता इथे पीठ मी मळून ठेवलंय, घेतलं आता. आता याच्यात झाकून ठेवूया आपण थोडी वेळ. इथे आता कढईत मी थोडंसं तूप टाकलं. याच्यात ड्रायफ्रूट आपल्याला परतून घ्यायचे. इथं काजू बदाम घेतलेत मी, पिस्ता. इथं आता मी ड्रायफ्रूट असे परतून घेते तुपामध्ये. तर इथं मी खोबरं घेतले, खोबरं पण याच्यात परतून घेऊया. खोबरं पण आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचे. आता खोबरं पण परतून घेतले. आता याच्यात मनुके पण परतून घेऊया हलकंसं, आणि म्हणजे काढून घेऊ. आता मी त्याच कढईमध्ये ते सगळं काढून घेतलं. आता इथं रवा घेतलाय, रवा पण आपण चांगला असा खमंग भाजून घेऊया. थोडंसं तूप टाकलं होतं मी कढईत. बघा, रवा पण चांगला खमंग भाजलाय. आता आपण त्या मिश्रणमध्ये काढून घेऊया, ज्याच्यात खोबरं ड्रायफ्रूट घेतलं काढून. आता याच्यातच आपण काढून घेऊया रवा पण. हे बघा, रवा सगळा आपण इथं आता परतून घेतलाय मस्त तुपामध्ये. आता इथं खोवा पण मी इथं परतून घेणार आहे कढईमध्ये चांगला आपल्याला. हे बघा, इथं खोवा पण असं चांगला मस्त परतून घेतलाय. आता आपण काढून घेऊया. आता इथे मी त्याच भांड्यात टाकते. मिक्स करून घेऊ आपण हे सगळं. याला आता मी सगळं असं चांगलं मिक्स करून घेतलंय मिश्रण आपलं गुजियाचं. आता याला थंड होऊ देऊ. थंड झाल्याच्या नंतर याच्यात आपल्याला साखर टाकायची. इथे मी चाचणी बनवण्याकरता साखर घेतली आहे, जास्त नाही घेतली, थोडीच घेतली, थोडाच बनवणार आहे पाक. आणि त्याच वाटीने पाणी टाकलं. आता याला आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं, बस थोडंसं चिपचिपी बनवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. चिपचिपाच पाक बनवायचा आहे, जसा आपण रव्याच्या गुलाबजामुनला बनवला तसाच, जास्त असा घट्ट जाडसर नाही, तारवाला पण नाही. हे बघा, इथे उकळी पण आली आता. साखर आपली विरघळली चांगली. याच्यात थोडीशी इलायची पावडर टाकूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. बस आता आपल्याला हे थोडंसं अजून होऊ द्यायचं आणि गॅस बंद करायचा आहे. इथे हे मिश्रण आता थंड झालं. इथे पिठी साखर घेतली मी, ही पण टाकूया. गोड तुम्हाला कसं आवडतं तसं तुम्ही साखर घेऊ शकता. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण चांगलं. इथे आता इलायची पावडर टाकूया थोडीशी. हे पण असं सगळं मिक्स करून घेऊ आता. इथे आता पीठ आपण बघूया, मस्त झाले बघा असं. आता याला आपण अशा छोट्या छोट्या याच्या लाट्या बनवून घेऊया.
पीठ चांगलं असं हाताने मळून घेऊ, मोकळं एकदम. हे बघा किती मस्त केलंय पीठ भिजलंय. आता इथं आपण याच्या छोट्या छोट्या अशा लाट्या बनवून घेऊया. या अशा लाट्या करून घेतल्यात मी, आता यांना पण लाटून घेऊया. इथे ही पोळी अशा पण लाटून घेऊ. आता ही लाटी आपल्या Gujiya बनवण्याकरता. इथं आता मी भरून घेते याच्यात. हे बघा असं लाटून घेतले. आपल्याला पाहिजे तसं भरायचं, कमी जास्त ते आपल्यावर आहे. हे बघा असं करून मग याला असं सगळीकडून बंद करून घ्यायचं. हे बघा सगळीकडून असं हे करून घेतलेलं मी असं. आता हिला आपण असं दुमटून घेऊया इथून असं असं करून. हे बघा मस्त डिझाईन पण होते. आता आपण सगळ्या बाकीच्या अशाच करून घेऊया. हे बघा असं सगळं बनवून घेतलं. आता आपण याला तळून घेऊया. इथे मी कढईत तेल ठेवले गरम करायला. आता तेल पण आपलं आणि कमी गॅस केलाय. त्याच्यात आपण हे सोडूया आता करंजा Gujiya, हे दोन दोनच सोडणार आहे. आणि चांगलं आपल्याला याला तळून घ्यायच्यात कलर येऊस तर गोल्डन ब्राऊन. मी याच्यात अजून एक टाकली होती करंजी, जागा होती म्हणून. आता याला आपण पलटून घेऊ असं चांगलं. हे बघा आणि चांगलं इकडून पण आपल्याला तळून घ्यायची आहे. हे बघा किती मस्त बनल्यात आपल्या Gujiya, ना कुठं फाटल्या ना काय, आणि कलर पण मस्त आलाय. आपण आता काढून घेऊया आणि बाकीच्या सगळ्या अशा तळून घेऊ. बघा आता काढून घेते मी Gujiya. हे बघा इथे मी थोडीशी चाचणी बनवली आहे. याच्यात आपण आता एक करंजी टाकून घेऊ. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं असं करून घ्यायचं याच्यावरती असं चांगलं. मी यांना साखरेच्या पाकीतून आता काढून घेतले. याच्यावर आता आपण ड्रायफ्रूट टाकूया. पिस्ते घेतले असे बारीक काप करून. हे बघा किती मस्त बनलेत ना आपले Gujiya. तयार आहेत आपले Gujiya. बघा किती मस्त बनल्यात. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.